सोलापूर महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपमध्ये अंतर्गत राजकारण उफाळून आले असताना पक्षातील नाराज आमदार विजयकुमार देशमुख यांची पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी शुक्रवारी त्यांच्या निवासस्थानी भेट घेऊन चर्चा केली. या भेटीत महापालिका निवडणूक, शहर कार्यकारिणी निवडीतील नाराजी आणि पक्षातील सध्याच्या हालचाली यावर सखोल चर्चा झाल्याची माहिती सूत्रांनी दिली. शहर भाजप कार्यकारिणी जाहीर झाल्यानंतर पक्षांतर्गत असंतोष उफाळून आला आहे. या पार्श्वभूमीवर गोरे यांनी गुरुवारीच देशमुख यांना भेटीचा निरोप दिला होता. नियोजित वेळेनुसार शुक्रवारी दुपारी ते काळजापूर मारुती मंदिराजवळ असलेल्या त्यांच्या निवासस्थानी गेले. भेटीनंतर दोन्ही नेत्यांनीही चर्चा सकारात्मक झाल्याचं सांगितलं. पक्षाच्या भल्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन काम करण्याची गरज असल्यावर भर देण्यात आला. महापालिकेत पुन्हा भाजपची सत्ता आणण्यासाठी एकसंघ प्रयत्न होणे गरजेचे आहे, असेही या चर्चेत अधोरेखित करण्यात आलं. दरम्यान सुभाष देशमुख, विजयकुमार देशमुख विरुद्ध सचिन कल्याण शेट्टी व देवेंद्र कोठे अशा चार आमदारांमध्ये सुरू असलेल्या सुप्त संघर्षामुळे भाजपची डोकेदुखी वाढली आहे. यामुळे पक्षातील नाराजी दूर करून एकजूट साधण्याचे मोठे आव्हान सध्या भाजप नेतृत्वासमोर उभं आहे.